काढत बसायचं टपरीला टेन्शन येतं.
पण म्हणजे मी जर त्या जागी असते तर मी अशी पळून आलीच नसते.
त्या काय केलं असतं मला सांग बरं.
थांबले असते तर मला का मारा ना ते म्हणलं असतं.
त्याचं नाव आहे घरपरपंच. आजचा विषय खूप गंभीर आहे. आजचा व्हिडिओ आपला, बायको वैतागली माझ्यावर, भांडणं झाले ते आमची लई, त्यामुळं का बसली. बोल की आता, बोलायचं नाही व्हिडिओमध्ये.
पण तुमची काय गरज होती का सोडून यायची? आपण बी थांबायचं होतं, आपण काय तिथनं पळत पळून यायची गरज होती?
असं झाली चूक माझी, आता काय करते, चूक झाली आता काय.
म्हणजे आपण चांगलं राहिलं पाहिजे, दुसऱ्यांना काय काय होईना.
असू दे, आता झालेली गोष्ट झाली, आता काय करते, माघारी येते का म्हणून बोलून होतंय का सगळ्या गोष्टी?
आता एवढी मोठी गाडी आहे म्हणल्यावर माणसं बसत नाही की त्याच्यात. कारण आपण बसलो की लगेच जायचं आपली आपली गाडी आहे म्हणून.
अगं असू दे, पण त्या तशा सिच्युएशनला काय कुठली गोष्ट कळत नाही का. कसं असतंय माहित आहे का, जे ते वातावरण जे त्याला माहिती असतं, त्याच्या त्याच्यावर बितलेली असते, जे त्याची फाटलेली असते. झालेलं गेलं, आता कशाला उगाच काय विषय काढत बसायचं, टपरीला टेन्शन येतं.
पण म्हणजे मी जर त्या जागी असते तर मी अशी पळून आलीच नसते.
त्या काय केलं असतं मला सांग बरं.
थांबले असते तर मला का मारा ना ते म्हणलं असतं.
तर मंडळी घटना गंभीर घडलेली आहे.
म्हणजे माझी तुम्ही आपलं पळून आला होता ना.
हां, म्हणजे काय झालं माहित आहे का, आम्ही एक ठिकाणी गेलतो, कच्चा रस्ता होता एकदम, आणि आमची गाडी अचानकच अडवली. पूजा होती माझ्यासोबत, मी होतो आणि एक माझा भाऊ होता, चुलत भाऊ. आम्ही तिघंजणच होतो गाडीमध्ये, पोरं बिरं कोण सोबत नव्हते. आणि अचानकच एकदमच अशी मधनच बाया काय गडे काय बाहेर निघलं गप करणं, आणि त्यांनी गाडीला असं आडवीच आली. आणि मग मी काय विचार नाही केला, मी डायरेक्ट गाडी वळवली की अंगावरच घातली त्यांच्या, असं झालं. पण त्यांना काय झालं नाही, ती साईडला गेली निघून. आणि घटनास्थळी मग चिखल असल्यामुळे गाडी मागं अशी रुतली, चाकूर होती त्या ठिकाणी, गाडी मागं रुतली. मग गाडी काय पुढे येईना, मग सगळ्यांनी घेराटा टाकला. मग मी पुढचा दरवाजा उघडला आणि मी पळून गेलो तिथनं, थांबलोच नाही तिथं. पूजा बी तिथं आणि माझा भाऊ बी तिथं सोडला. मी तिथनं.
म्हणजे आपण कसं त्याच्यातनं निघतोय ते बघायचं, आमचं काय का होणार तिकडं, जाऊ दे तिकडं.
पण मी गेलतो कशासाठी, तर माझ्यापाशी काही शस्त्र नव्हतं, हत्यार नव्हतं, म्हणून गेलतो मी तिथनं.
मग काय शास्त्र राहणार एवढा उशीर लागतो का?
शस्त्र आणायला.
आणि झालं असं की त्यांची तिथं शेजारी गाडी होती टू व्हीलर. ती टू व्हीलर गाडी घेतली आणि मी आपला निघून गेलो. किती अंतर होतं बघा, चांगलं 500 मीटर अंतर होतं, म्हणजे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर मी तिथनं निघून गेलो. तिथली जी गाडी घेऊन, चावी होती गाडीला ती पूजा तिथं, माझा ती चुलत भाऊ बी तिथं जायला. मी गेलो तिथं एक वस्ती होती, घर होतं, त्या ठिकाणी मला तिथं करवत दिसली, एक फरशी कुऱ्हाड होती. तर मग मी म्हणलं आता भांडणं करायची ते म्हणल्यावर मुंडकी कुऱ्हाड कशी न्यायची?
हा, शिवटून पाहिजे होती.
हा. तर मग मी ती कुऱ्हाड घास.
आणि तोपर्यंत आम्हाला तिथं मारलं असतं तर निबार तर काय हसताय अजून?
असू दे आता पूजा, झालेल्या चुकी झालेल्या असते त्या. आणि झाल्या गेलेली गोष्ट काय म्हणून बोलून येते का?
काय जायला नाही येत म्हणून बोलून. तुम्हाला फक्त तुम्ही चांगलं राहिलं पाहिजे, आमचं काय दावा.
असू दे बघा, अशीच करून नाराज मैंदाळे झाली. मैंदाळ मैंदाळ वाद केलाय माझ्या संग, भांडणं झाले त्या, हाणामारीचा उकोद आमचा. हा, काय सांगायचे, तरी बी हसायचे. आता बायको संग नाही हसले की बायको किती माहित आहे तुम्हाला सगळ्याला, काय त्यात वाद नाही. झाला असं आमची गाडी अडवली, मी गाडी अंगावर घातली, पण कोणाला काय झालं नाही. कशी साईडला झाली काय माहिती, कळलंच नाही. आणि पुन्हा मग तिथली जी गाडी मी घेतली, गेलो वस्तीवर, तिथे एक कुऱ्हाड होती, करवत होता. म्हणलं आता दोन हत्यारं झाली, एक पूजा हातात देऊन माझ्या हातात एक राहील, करवत एक आणि फरशी कुऱ्हाड. मग तिथे फरशी कुऱ्हाडीपाशी निशाणा होता, म्हणजे घासायचं. कुऱ्हाड घासत बसलो मी तिथं.
काय हसायचं तर मोठेपणा वाटतोय, हे तर आम्हाला सोडून आले तर आणि हसायला लय येत आहे.
<laughs> कुऱ्हाड घासत बसलो आणि झालं असं की थोड्या वेळानं पूजा झाली तिथं.
आता तुमची वाट बघून बघून आले मग मीच.
आणि मला जायला उशीर का झाला यायला विचारलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. कशामुळे झालं तुम्हाला उशीर?
माझ्यापाशी जी गाडी होती का, त्या गाडीची चावीच त्याला बसत नव्हती गाडीला.
हा. हम्म.
म्हणजे त्या गाडी चालूच होत नव्हती, म्हणजे लॉकच निघत नव्हतं गाडीचं, लॉक केलेली ती गाडी जी होती ती.
हम्म.
त्याच्यामुळे इतका उशीर झाला, नाहीतर कशाला उशीर होतो या, लगेच आलो असतो मी पण. घासली कुऱ्हाड आणि लॉक काढायला लागलो तर लॉक कवाच्यान लॉक निघाना गाडीचं. वैतगून वैतगून बसलो आणि तेवढ्यात बायको शेजार आली, मारू द्या पाहिजे होता आम्हाला आणि मग आला असता न्यायला आम्हाला उचलून. अशी जवळ आली, अगं काय झालं काय झालं, चल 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 म्हणलं, चल चालत जाऊ आता. आणि कशाला जायचंय म्हणले, आता झाले की मिटले की. आणि काय झालं म्हणलं, काय म्हणले ती पोरं होती ट्युशनची पोरं तिथं, हॉस्टेलची पोरं होती. आणि ती म्हणली मजाच घेऊया, गाडी आली अशी आरामात. मग त्यांनी अडवलं, घोळका टाकला. अशी झाली घटना मंडळी.
आणि ही सगळी घटना कधी झाली तर काल झाली, काल रात्री
<laughs> काल रात्री का झाली घटना
सपनात.
खरं खरं नाही बरं का मंडळी, तुम्ही म्हणसाल खरंच झाली या गोष्ट, एवढ्या सिरियसली भाऊ सांगते तर.
सपनात झाली सपनात.
आता चालू झाल्यापासून लय हसा येत होतं बरं का, पण म्हणलं नकोच जरा जरा मीच जरा.
आणि सपान तर कशाचं पडलं होतं? गाडी त्यांनी तिथं काल केलं होतं, कुणाची नेली होती.
काल काल काय केलं मी दीपकची गाडी नेलेली होती आणि गाडी दीपकची दुसरीकडेच राहिली आणि त्या शेजारी दुसरी गाडी लावलेली होती. म्हणजे तिथं रिक्षाला अडचण होती म्हणून गाडी काय केलं, आमची गाडी दुसरीकडे लावली आणि तिथं दुसरीच गाडी लावली. तर मग ती चावी घेऊन त्याच गाडीला आपटत होतो काल,
हम्म.
त्याच्यामुळे सपनाचं पडलंय बघ.
आणि त्या स्वप्नात ती गाडी आली आणि चावी दुसरी लावली त्या गाडीला.
असं झालं बघ, त्या सपनात दुसरी गाडीची चावी फिरवत होतो म्हणून एवढं रणांगण एवढं स्वप्न पडलं.
पडलं.
हा
आणि त्याच्यात मला सोडून आलं ते. म्हणलं तुम्हाला काय तर वाटतं का, मला कसं सोडून आला तुम्ही?
वाद झाला आमचा त्या शब्दावर, माहिती आहे का, एकट्याला सोडून गेला. पण माघारी यायला लागलो होतो का नाही मी.
काय कधी सगळं झाल्यावर वय जिथल्या तिथं.
हा मग मंडळी बघा, स्वप्न कशी पडतेली आणि काय नाही सांगू शकत नाही.
काल दिवसभर गाडीला आबदल्यामुळे तसलं सपान पडलं.
हा मग ही स्टोरी तयार झाली का नाही त्याच्यावर एक घडलेली घटना
लई भारी तू स्टोरी. पण मला दुःख वाटलं, मला सोडून गेला तुम्ही ते.
नाही का? असं जाईन का तुला सोडून, कधीतरी जाईन का सोडून?
मला विचारच वाटला नव्हता, असा विचारच आला नव्हता की तुम्ही कधी मला असं सोडून जाचाल म्हणून.
हा नाही नाही, मी येणारच होतो, तुझ्या हातात करवत द्यायचा होता.
कर कशाला झाड कापायला.
<laughs> तिथं मला जे पुढं दिसलं तेच आणणार उचलून मी.
हम्म.
हा मग बघा मंडळी, अशी घटना घडली माझ्यासोबत. म्हणजे काल घडलेल्या घटनेवरती मला स्वप्न पडलंय असं. तुम्ही स्टोरी बघा सगळी, पुन्हा म्हणताल भाऊ कोण होतं, कुठलं होतं, काय झाले भानगडी आहे का नाही, अशा होत्या त्याला. तर मग स्वप्नात अशा गोष्टी घडते त्या. स्वप्न म्हणजे किती डेंजर असते ते बघा. म्हणलं फॅमिली सोबतच शेअर करतो आजचं माझं स्वप्न पडायला. पूजाला सांगितलं की पूजा काय नाही विचारपासून आहे, मला सोडून गेला, मला सोडून गेला. अगं खरं गेली वय, स्वप्नात होतं किती, नाही नाही तुम्ही मला सोडूनच का गेला?
सपनात सुद्धा मला सोडून जायचं नसतं या.
नाही हो, चुकलं बरं का,
मग मी जाते का तुम्हाला कधी सोडून?
नाही जात, चुकलं बरं का, पुन्हा नाही बरं का सोडत.
हम्म.
हा
रिअल ती रिअल, सपनात सुद्धा मला सोडायचा विचार करायचा नाही, सोडून जायचं.
नाही नाही ग, नाही साडू, नाही तसं नाही, का नाही होणार माझ्याच्यानं.
हा.
तर मग मंडळी अशी घटना माझ्यासोबत घडली, <laughs> स्वप्नात घडली, विशेष वाटतंय. म्हणलं आपल्या फॅमिलीसोबतच आज शेअर करूया. मग कशी वाटली कहाणी स्वप्नातली? एक गाडीला चावी न बसल्यामुळं मला एवढं स्वप्न मोठं पडलं. बघ विचार करायची गोष्ट आहे.
लई विचार करायची गोष्ट आहे. मला बी सोडून आल्यावर ती बी लई विचार करायची गोष्ट आहे.
<laughs> पुन्हा नाहीत बरं का सोडून, हो असं नको काळजी करू.
होय.
हा तर मंडळी चला मग भेटूया. आता माझ्या फॅमिलीला सुद्धा धसकाच बसला असेल की बाबा काय झालंय भानगडी, काय झालंय त्या, पण असं काही झालेलं नाही आमच्यासोबत. आम्ही व्यवस्थित आहे, आनंदात राहणार. तुमची साथ आहे, लक्ष्मीचा हात आहे, आंबाबाई आहे, काळूबाईचा हात आहे आणि तुमच्या सगळ्याच आशीर्वाद असल्यामुळे आम्हाला काही होणार नाही. आम्ही सुखात आहे. रोजचा प्रवास असो, 100-150च्या पुढं तर माझा दररोजचा प्रवास असतोच.
आणि काय काय गोष्टीचा लईच विचार केल्यामुळं ते रिटर्न गोष्टी स्वप्नात
असं झालं. अपघातच होतो तेवढ्या वेळ. लखनला विचार, लय वेळ अपघात होतो. चावी फिरवायचो. अजून थोड्या वेळानं लखन जर गाडी बघितली नसती आपली नाही म्हणून तर चावीच मोडली असती. म्हणून ही स्वप्न पडलं. <laughs> कालची घडलेली घटना आणि मग पाठ पडलेलं स्वप्न असं. तर मंडळी चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? भीती वाटली का नाही? हां, तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण मला विश्वास नाही बरं.
उडला का विश्वास तुझा?
उरला विश्वास उरला मला, स्वप्नात तुम्ही सोडून गेला.
हा का नाही, पुन्हा नाही ग सांगणार. जिएंगे मरेंगे ये साथ ना जिंदगी भर सोड. हातात हात तर दे की, काय बघते एवढा?
मला सोडून गेला ना, काय हातात हात देऊ आता तुमच्या?
हा. असू दे, नाही पुन्हा नाही असं करत. चुकलं माझ्याकडून.
बरोबर, असू दे असू दे.
<laughs> चला मग मंडळी, बाय.